हे पांणचट माल आहे.
हा?
हे अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 तडतडलं पाहिजे.
अरे पण
डुप्लिकेट माल आहे राव.
अरे सावळ्या, याचा परिणाम थोडा सावकाश होतो.
असं आहे का?
हा.
नमस्कार वहिनी. कोणाच्या मिसेस आहेत या? तुमच्या आहेत का यांच्या आहेत?
नाही नाही, आम्हाला लग्न करायची गरजच नसते.
आता बाबाव म्हणजे लगीनच झालेलं नाही तुमचं?
हा.
तुम्ही पण बुवाच्याच अवलादीचे आहात का काय? अरे धूत तुमच्या कसल्या मॉडेल आहेत राव इथं, एकापेक्षा एक. <laughs> मला एक कळना झालंय, तुमच्या सगळ्यांचा काही प्रॉब्लेम आहे का काय?
हा?
मी निघतो, तुम्हाला काही वाईट वांगाळ सवय असत्यान तर माझी पंचायत करण्या अगोदर मला इथून गेलं पाहिजे.
अरे.
येतो ग. <laughs>